डॉक्टर्स डे निमित्त डॉक्टरांचा सत्कार समारंभ वीरशैव लिंगायत प्रतिष्ठानच्या कार्यालयात मोठ्या उत्साहात पार पडला.
डॉक्टर डे निमित्त डॉक्टरांचा सत्कार समारंभ वीरशैव लिंगायत प्रतिष्ठानच्या कार्यालयात पार पडला. यावेळी बोलताना हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर शैलेश पाटील यांनी कोरोना काळातील केलेल्या सेवेच्या आठवणी जाग्या केल्या. या प्रसंगी वीरशैव महासभेच्या महिला अध्यक्षा पुष्पा गुंगे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून वीरशैव महासभेचे प्राध्यापक गजानन धरणे, राजशेखर रोडगीकर, अरविंद साल्लक्की, doctor Prakash Ghatule, doctor Shailesh Patil, doctor Pravin Patne, doctor Sonali Ghongade, doctor Siddheshwar Wale, doctor Rutuja Ganechari, doctor Kalshetti, doctor Vaibhav Swami, doctor Sanjay, doctor Abhijit Chinchole, doctor Akshay Hanamshetti, doctor Sneha Manik Shetty, doctor Shekhar Sallakki यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजशेखर विजापुरे, कैलास जेवरे, सोमनाथ शरणार्थी, मल्लेश पुरवंत, अनिल वजीरकर, तम्मा कडगंची, राचप्पा अरळीमार, सचिन कुलकर्णी, सुनील रामशेट्टी, गुरु हिप्परगी, षण्मुख मामा, शीतल यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मंगेश स्वामी यांनी तर आभार प्रदर्शन शशिकांत बिराजदार यांनी केलं.